आपण परतूया, टाकूया. आपल्याला हे कुबे आहेत, ह्याला कुबे म्हणतात. हे गावी मिळतात, मातीमध्ये असतात ते. ह्याच्यामध्ये ना हे मांस असतं. आधी काय करायचे, चांगले स्वच्छ धुवायचे, स्वच्छ धुवायचे, तीन चार वेळा तरी धुवायचे स्वच्छ. आणि नंतर म्हणा ते उकडत ठेवायचे. ते उकडून झाले ना की मग त्याचं पाणी काढून टाकायचं. आणि मग हे मांस असतं ह्याच्यामध्ये, हे बघ, हे मांस असतं, हे मांस असतं ना, हे बाहेर पिनाने हाताच्या, हे बघ असं असतं ते, हे असं असतं. ह्याला ना एक कपची असते पुढे, ती काढून टाकायची, म्हणजे चपट अशी ना कपची असते. ह्याच्यामध्ये ना आतमध्ये ते मांस असतं असं, हे शिंपल्या कालवं आपली कशी असतात त्याप्रमाणेच असतं हे. ह्याचा काय काय घेतलं, दोन कांदे घेतले बारीक करून, एक टोमॅटो घेतला, हा गरम मसाला आपला घरगुती मसाला, मीठ, हळद, आलं लसूणची पेस्ट एवढं. आता मी तेल तापत ठेवलं आहे.
हे कसं शंकासारखं आहे ना असं.
आता मी ना तेल तापत ठेवलं आहे.
आजी हय उशीची कवरा शिवता.
हे नको आहे ना तुला फोटो काढायला.
काय गे?
काय तर.
आता याच्यामध्ये आपण ना हा टोमॅटो घालूया, टोमॅटो घालायचा, एक चमचा आपण परतूया, टाकूया याच्यामध्ये. मध्ये ना आपण हा गरम मसाला टाकूया. अगोदरच मी उकडून घेतलेले आहेत ना, त्याच्यामुळे आता काय जास्त शिजवावे लागणार नाही आपल्याला. आता हे आपण याच्यामध्ये टाकूया थोडं ना, माझे आलं लसूण जर याच्यामध्ये होतं ना मिक्सरमध्ये, जरा म्हटलं पाणी घालूया. शिजायला द्यायचं मंद गॅसवर. बघूया आपण. हा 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 हा
कोक बरं, आपण टोमॅटो पण टाकले आणि कोकम पण, जसं आंबट पण आपण कोकम का टाकलं त्याच्यामध्ये?
कोकम टाकूया. हिमसपणा जाण्यासाठी
ओके.
आपण पाच मिनटं ठेवूया.
आता मी गॅस बंद करते. वर चपाती बरोबर खाऊ शकता.
इथे तर आपल्या इथे कुब्यांचं सुकं रेडी झालं आहे. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर Like, share, comment आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण अशाच एक नवीन नेक्स्ट नवीन व्हिडिओमध्ये.